से मेरा प्रचार चल रहा है, 2.5 महीने हुए हैं और हमारा प्रचार मुद्दे पर था, काम पे था, विकास पे था, लोकशाही पे था, संविधान बचाने के लिए था और उसी पर ही लोकशाही में प्रचार रहना चाहिए.
ते 4 जूनला काय चित्र असेल देशाचं?
तुम्ही बघाल.
ताई, तापमानाचा पारा देखील 44 पार होत आहे. यामध्ये मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
प्रचाराच्या वेळेस तापमान उच्चांक गाठला होता, पण तरी लोक बाहेर पडत होती, कारण का लोकांना ती गावभेटीची गरज होती आणि गावभेटीच्या माध्यमातून आम्ही लोकशाहीची चळवळ ही जिवंत ठेवली, जे हुकुमशाही सरकारने कधीच केलं नाही आहे. त्या उलट आम्ही गावभेटींवर भर दिला आणि त्यांनी दमदाटींवर भर दिला.
आज परिवार के साथ आपने वोटिंग की है, क्या कुछ कहना चाहेंगे मतदाताओं
सोलापूरचं मतदान 65%च्या आसपास नेहमी राहतं. जास्त मतदान व्हावं यासाठी लोकांना काय आवाहन करा?
नाही, नक्कीच आम्ही लोकांना सांगतोय की जसं आपण गावाकडे जत्रा असली की सगळेजण जातो, तसं आज पण लोकशाहीचा सण आहे आणि तो साजरा करण्यासाठी प्रत्येकाने मतदान करणं हे गरजेचं आहे.
ताई, आफ्टर.